नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की साठी नंतरचे तुमचे आधारस्तंभ कोणते किंवा वयाची साठी पार केल्यानंतर खरंच तुमचे आधारस्तंभ कोण? आता तुम्ही म्हणाल, हा काय प्रश्न झाला का विचारायचा? माझा मुलगा आहे, माझी मुलगी आहे, माझे नातू आहे आणि हे सगळेच माझे आधारस्तंभ आहे. बरोबर आहे तुमचं, ते आधारस्तंभ आहेत हे निश्चितच आहे, हे नाकारता येणार नाही, ते तुमच्या जीवनाचे आधारस्तंभ आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे आणखीही काही तुमच्या जीवनातले खरे आधारस्तंभ आहेत ते. चला तर मग बघूया आपण कुठले आहेत ते आधारस्तंभ. तर त्यातील नंबर एक, आर्थिक बाजू. तुमची आर्थिक बाजू मजबूत असणे हा तुमच्या जीवनाचा खरा आधारस्तंभ आहे. नाही पटलं ना तुम्हाला? बघा काय होतं की तुमची जर आर्थिक बाजू मजबूत नसेल आणि वारंवार प्रत्येक गोष्टीसाठी जर तुम्ही मुलावर, मुलीवर, सुनेवर जर अवलंबून असाल तर काय होतं की तुमचा आत्मसन्मान, तुमचा आत्मविश्वास कुठेतरी डळमळीत होतो, आत्मविश्वास कमी होतो आणि त्यामुळे तुमची आर्थिक बाजू मजबूत असणे खूप गरजेचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात, छोट्या छोट्या गरजा असतात, आपल्याला कुठे जायचं आहे, काही घ्यायचं आहे किंवा आपल्या मनाला काही वाटलं ते गोष्टी एखादी करायची आहे, बाहेर जा गेल्यानंतर आपल्याला को कुठलं कोणी नातेवाईक मिळालं तर त्यांच्यासाठी थोडाफार खर्च करायचा आहे. ह्या सर्व गोष्टीसाठी आपण जेव्हा दुसऱ्यावर अवलंबून असतो, मुलीवर अवलंबून आहोत, मुलावर अवलंबून आहोत, सुनेवर अवलंबून आहोत, तेव्हा प्रत्येक वेळी आपल्याला त्यांच्यासमोर हात पसरणं किंवा त्यांच्याकडून मदत घेणं हे कुठेतरी संकोचल्यासारखं होते, कुठेतरी आपला आत्मविश्वास कमी होतो आणि त्यामुळे आर्थिक बाजू मजबूत असणे खूप गरजेचं आहे. हे झालं एक. दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्या औषधीचा खर्च आहे. आता आपलं साठी पार झाल्यानंतर अनेक आजार आहे, अनेक गोष्टी दर महिन्याची आपल्याला तपासण्या आहे, डॉक्टरांनी दिलेल्या तारखा आहे आणि त्यावेळी आपल्याला डॉक्टरकडे जावं लागतं, डॉक्टरांकडून तपासण्या करून घ्याव्या लागतात, आपल्या त्याच्यावर औषधोपचार चाललेला असतो आणि अशा वेळी जर आपल्याला त्यासाठी मुलांवर, सुनेवर किंवा मुलीवर जर अवलंबून राहावं लागलं तर त्या गोष्टी कुठेतरी मागे पडतात किंवा पुढे ढकलल्या जातात, त्या गोळी वेळीच्या वेळच्या वेळी त्या गोष्टी होत नाही. आणि म्हणून आपली बाजू, आर्थिक बाजू जर मजबूत असेल तर तुम्हाला एक आत्मविश्वास असतं, मी ह्या तारखेला मला जायचं आहे दवाखान्यात, मला दाखवायचं आहे, मला हॉस्पिटलला जायचं आहे आणि ह्या गोष्टी माझ्या खर्चाच्या आहेत, त्या गोष्टी मी खर्च करणार आहे. हे झालं एक. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर आता आरोग्याच्या दृष्टीने जर एखाद्या वेळेला हॉस्पिटलाइज व्हायचं काम पडलं आणि त्यावेळेला जर मुलांकडे, सुनेकडे, मुलींकडे जर पैशाची तरतूद नसेल तेव्हा काय? तेव्हा काय? तर त्यावेळेला जर तुमच्याकडे आर्थिक बाजू मजबूत असेल, तुमच्याकडे पैसा असेल, तेव्हा तुम्ही तुमच्या आरोग्याविषयीचा खर्च तुम्ही स्वतः करू शकता. आणि म्हणूनच म्हणते की तुमचं खरं आधारस्तंभ हे आर्थिक बाजू मजबूत असणे हे सुद्धा आहे. पटलं ना? आता दुसरी गोष्ट म्हणजे तुमची शारीरिक स्थिती खूप महत्त्वाची आहे, अगदी खूप महत्त्वाची आहे. बघा, आता शारीरिक स्थिती म्हणजे काय, तर कुठला आजार आहे आणि आजार जर झाला आणि त्यामुळे जर तुम्हाला दुसऱ्यांच्या भरोश्यावर, दुसऱ्यांवर अवलंबून राहायचं काम पडलं, त्यावेळेला आपला आत्मसन्मान कमी होतो, आत्मविश्वास डळमळीत होतो आणि मग आपल्याला असं वाटतं की नको, मदत घेणं नको, असं वाटायला लागतं. आणि म्हणूनच आरोग्याची काळजी घेणं, तुमचं शरीर, तुमचं आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. खूप कुठलाही कितीही खर्च केला, कितीही कोणी खर्च केला तरी त्या गोष्टी परत मिळत नाही. आणि म्हणून म्हणूनच तुमचं आरोग्य जपणं, शारीरिक स्थिती जपणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मग त्यासाठी काय करायला पाहिजे? शारीरिक स्थिती हे तुमचं आधारस्तंभ आहे. आर्थिक बाजू तुमची मजबूत असणे, तुमचं शरीर चांगलं असणे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी काय करायला पाहिजे? तर थो छोटे छोटे व्यायाम करा, रोज सकाळी उठा, फिरायला जा, आरोग्याची वेळोवेळी तुम्ही काळजी घ्या, प्रत्येकच गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. खाणे, त्याच्यात तुमचं खाण्याच्या वेळा आहे, आरोग्यासाठी जे काही स तुम्हाला संतुलित आहार पाहिजे तो आहार तुम्ही घ्या. तसेच समजा जर एखादा येऊ तुमच्यावर प्रसंग येऊ नये, समजा जर आपल्याला पॅरालिसिस झालं तर काय होतं की त्यामुळे दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागतं. ह्यासाठी काय करायला पाहिजे? चिंता सोडून द्या, काळजा सोडून द्या. तुम्ही खूप काळजी केली, तुम्ही खूप कष्ट केले, खूप टेन्शन घेतलं, सगळ्यांचंच घेतलं, आता तुम्ही प्रत्येकाला आपापल्या मार्गी लावलं आहे. ते त्यांची काळजी घेणं, ते त्यांचं करू दे त्यांना, कशाला काळजी करता तुम्ही?
त्यांच्या मुलांची, त्यांच्या तुमच्या मुलाची किंवा कोणाचीही काळजी करणं बंद करा. काळजी करू नका. काळजी केल्यानं काय होते की अनेक आजार आपल्या शरीरात घर करून राहायला येतात आणि आपल्याला याची कल्पनाही नसते. ची काळजी करू नका. काळजीने अनेक टेन्शन टेन्शनमुळे अनेक आजार होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, काळजी बंद करा. शरीराकडे लक्ष द्या, आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जसं की व्यवस्थित झोप घेणं आता तुम्हाला गरजेचं आहे, संतुलित आहार घेणं, व्यवस्थित झोप घेणं, सकाळी उठू उठल्यानंतर फिरणं आणि सगळ्यात महत्त्वाचं वेळोवेळी पाणी पिणं. काय होतं की आता दिवसेंदिवस तुम्ही सत्तरी जेव्हा पार कराल ना, एक गोष्ट माझी लक्षात ठेवा, आपल्या पाणी पिण्याची जे हे आपल्याला तहान लागणे ही कल्पनाच बंद होते. तहान लागत नाही आणि तहान न लागल्यामुळे आपण पाणी पित नाही आणि पाणी न पिल्यामुळे आपलं आरोग्य बिघडतं आणि त्यामुळे पाणी पिणं वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी तुम्ही करत गेले तर तुमचं आरोग्य नीट राहील, चांगलं राहील आणि शरीर ही संपत्ती आहे. जसं आरोग्य म्हणतातच ना, आरोग्यम धनसंपदा, त्याचप्रमाणे तुमचं शरीरसुद्धा तुमची संपत्ती आहे, कोट्यावधीची संपत्ती आहे असं समजून त्याला त्याची जपणूक करा. ह्या झाल्या दोन दुसरी गोष्ट. तर तिसरी गोष्ट म्हणजे तुमची सामाजिक गुंतवणूक खूप महत्त्वाची आहे. काय होतं की वय वाढल्यानंतर आपण आपलं जे आहे आजूबाजूचा सामाजिक संपर्क कमी व्हायला लागतो. कारण जोपर्यंत माणूस कार्यरत असतो तोपर्यंत त्यांचं उठणं, बसणं, फिरणं ह्या सगळ्या गोष्टी होतात. परंतु एकदा रिटायरमेंटनंतर ते त्या गोष्टी कमी होत जातात किंवा त्या त्याचा औरा कमी होत जातो. जे मी मित्रमंडळ होतं, जे तुम्हाला फिरावं लागत होतं, जे बोलणं चालणं होतं, त्या गोष्टी कम कमी म्हणजे मर्यादित होऊन जातात. आणि अशा वेळेला मग आपण एकटे प पडलो का, आपलं काही स्थान नाही आहे का समाजात, ह्या गोष्टीची जाणीव आपल्याला होते आणि त्याचं डिप्रेशनसुद्धा येऊ शकतं, मानसिक तणावसुद्धा येऊ शकतो. म्हणून काय करायचं तर छोट्या छोट्या गोष्टीने हे आहे तर मंदिरात जा, मंदिरात अनेक लोक भेटतात तुम्हाला. दररोज फिरायला जा, रोज रोज फिरायला गेल्याने मित्रमंडळ भेटते किंवा ज्येष्ठ नागरिकांचा जो समूह असतो त्या समूहाला जॉईंट व्हा. तुमच्या सम सारख्या वयाचे असल्यामुळे तिथे सारखा ग म्हणजे तुम्हाला बोलण्याला विषय मिळत जाईल. सारख्या सारख्या विषय विषय मिळाल्यामुळे तब्येतीच्या तक्रारी ब बऱ्याच असं आहे की समवयस्कामध्ये गेल्यामुळे त्या गोष्टी तुम्हाला त्यातून अजून माहितीसुद्धा मिळत जाईल आणि एक प्रकारचं जे तुमच्या मनावरचा ताण आहे तो ताणसुद्धा कमी होईल. आणि म्हणून आपलं सामाजिक जे गुंतवणूक आहे ते वाढवा. बरं, फक्त फिरायलाच जा असं नाही, तर तुमचे नातू असेल, नातवंड असेल, त्यांच्यासोबत खेळा, त्यांचा अभ्यास घ्या, बसा तुम्ही त्यांचा अभ्यास घ्या, त्यांच्याशी खेळा, मुलांसोबत सुनेसोबत बोला, बोलत जा. आणि ह्यामुळे काय होईल की तुमचं मन तुमच्या म मनाला थोडं हलकं होईल आणि मन ता बोलल्यामुळे काय होतं की मन ताजंतवानं होतं. आपण एकटं राहण्यामुळे किंवा जास्त संपर्क न ठेवल्यामुळे आपल्या मनावर एक प्रकारचा ताण वाढतो आणि म्हणून सामाजिक गुंतवणूक खूप महत्त्वाची आहे. ह्या झाल्या तीन गोष्टी. आता चौथी गोष्ट म्हणजे भावनिक गुंतवणूक खूप महत्त्वाची आहे बरं. भावनिक गुंतवणूक ही अतिशय महत्त्वाची आहे. आता काय होतं की आयुष्यभर जेव्हा आपण सुरुवात केली असते तर प्रत्येक गोष्टीची गरज पडते आणि प्रत्येक गोष्टीत आपण भावनिकदृष्ट्या गुंतल्या जातो. साधी आता स्त्रियांच्या बाबतीत एक उदाहरण पाहू. त्यांनी कपाट उघडलं, कपाट उघडल्यानंतर साड्या दिसतात, भरपूर साड्या आहेत त्यांच्या, आणि त्या साड्यातली ही साडी माझ्या आईने दिली, ही माझ्या बहिणीने दिली, ही मला ह्या वाढदिवसाला दिली, आणि अशा प्रकारे प्रत्येक साडीत त्यांचा जीव गुंतलेला असतो, प्रत्येकच गोष्टी. त्याचप्रमाणे साधं भाजीचा चमच असो, वाटी असो किंवा ग्लास असो, सगळ्याच गोष्टीत त्यांचा जीव गुंतलेला असतो. आता कुठेतरी डि डिटॅच व्हायला शिका. आता तुम्ही ते अटॅचमेंट बंद करा, कमी करा, बंद करू नका, कारण एका एकदमच कुठल्याही गोष्टी कमी करता येत नाही. हे झालं घराच्या बाबतीत. दुसरी गोष्ट म्हणजे आपला जीव सगळं आपल्या मुलात, मुलीत, नातवात गुंतलेला असतो आणि सारखा आपण त्यांचाच विचार. आता त्यांना सोडा, त्यांचं आयुष्य आहे, त्यांच्या मनाने त्यांना जगू द्या. त्याचा अर्थ असं नाही की तुम्ही त्यांच्यापासून वेगळे व्हा असं नाही, पण भावनिकदृष्ट्या कुठेतरी ती गुंतवणूक तुम्ही आता कमी करायला शिका. त्यामुळे काय होईल की तुम्हाला त्रास होणार नाही. भावनिकदृष्ट्या गुंतलेलं असल्यानं काय होतं की त्रास होतो. त्यांनी मला असंच म्हटलं, त्यांनी मला असंच म्हटलं, त्यांनी मला विचारलंच नाही, मुलगा आला आणि सरळ त्याच्या रूममध्ये गेला, त्यांनी मला म्हटलं नाही की आई तू तू बरी आहे ना, किंवा बाबा तुम्ही चांगले आहे ना, असं मला विचारलं नाही, हे कुठेतरी सोडून द्यायला शिकलं पाहिजे आता. त्यामुळे आपल्यालाच त्रास होतो आणि म्हणून ह्या गोष्टी सोडून द्यायला शिका, त्यामुळे आपल्याला त्रास होणार नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहे की त्यामुळे आपलं अटॅचमेंट असते प्रत्येक गोष्टी, त्यापासून थोडं डि डिटॅच व्हायला शिका, म्हणजेच काय होईल की तुम्हाला त्रास होणार नाही. आता काय आहे दुसरी गोष्ट म्हणजे जीवनात एखादं उद्दिष्ट ठेवा. आता काय आहे, मी रिटायर झाले, मला काय आहे, मला काही काम नाही आता. मग सकाळी केव्हा तरी उठणं किंवा कामाचं कामाचंही आपल्याला आता बंधन नसतं किंवा वय झाल्यामुळे जबाबदाऱ्या, मेन गोष्ट काय आहे की जबाबदाऱ्या कमी होतात आणि जबाबदाऱ्या कमी झाल्यामुळे कुठल्याच गोष्टीला तारतम्य राहत नाही. तर ते तारतम्य ठेवलं पाहिजे, ते तारतम्य राहिलं पाहिजे. आणि ती दुसरी गोष्ट म्हणजे आता उद्दिष्ट काय ठेवायचं ही गोष्ट डोक्यातून काढून टाका. उद्दिष्ट काय? उद्दिष्ट छोटे छोटे आहे. मी आज इतके इतके पावलं चाललो, मला उद्या इतके पावलं चालायचे, हे छोटे छोटे उद्दिष्ट आहे. मी आज हे लिहिलं की लिहिणार असेल असता लेखक असाल किंवा तुम्हाला लिहिण्याची जर आवड असेल तर मी हे लिहिलं, उद्या मला ते लिहायचं आहे. किंवा द दिन तुमची रोजनिशी काढा, रोजनिशीमध्ये लिहत चला की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मला उद्या याच्या याला फोन करायचा आहे, मला त्याच्याशी बोलायचं आहे. उद्दिष्ट छोटे छोटे का होईना डोक्यात उद्दिष्ट ठेवले. तुमच्या जीवनात उद्दिष्ट जर नसेल तर ते जीवन अर्थहीन होतं. असं नाही की तरुण पिढींनाच ज उद्दिष्ट असलं पाहिजे, त्यांच्याच डोळ्यासमोर उद्दिष्ट किंवा उद्दिष्ट खूप मोठेही असले पाहिजे, मोठे मोठेच उद्दिष्ट असतं असं काही नाही. डो म्हणजे डोळ्यासमोर उद्दिष्ट ठेवा, भलेही ते छोटे छोटे असे ना, तर ते उद्दिष्ट डो जर डोळ्यासमोर ठेवलं तर आपलं जीवन अर्थहीन न राहता त्या जीवनाला एक दिशा मिळते, त्या जीवनाला एक वे मिळतो, त्या जीवनाला एक रस्ता मिळतो आणि त्यामुळे आपल्या जीवनाला आपल्याला जीवनाचा आपल्याला आनंद वाटायला लागतो की आपण हे केलं, त्या गोष्टीचा आपल्याला आनंद वाटतो. तर बघा, पटलं का तुम्हाला माझे विचार? आणि जर तुम्हाला पटत असतील तर तसं कमेंटमध्ये लिहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि जाता जाता एक सांगते की ते एक हाईपचं बटन आलेलं आहे, त्या त्याला तुम्ही हे करा, त्या ब ब त्या बटनाला तुम्ही प्रेस करा. म्हणजेच काय, तर तुम्ही म तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहे असं मला वाटेल. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावर. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा. खूप खूप धन्यवाद.